तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आज आपली धन्नो घेऊन मस्त गेवरायला. गेवरायला चाललो, थोडं काम वगैरे आहे. आणि पुढं बघा मधीच रोडला खड्डा आहे. आपला एवढा मोठा पचका झाला, कारण आपल्या इकडले रोड असते. तर आता आपल्याला डायरेक्ट इथून गाडी घालायची, टर करीत जायचंय. चला आपण इकडे गाडी घालू डायरेक्ट. आपण गाडी वगैरे काढली आता आणि चाललो. आपली धन्नो लावली इथं, ते आपला भाऊ यायला लागलाय. आणि इथं दोन खड्डे आहेत, एवढ्या जागेत दोन खड्डे आहेत. चला आता खाली या ऊसाकडून गाडी आणली आपण, चाललो. चला कंटिन्यू करा ब्लॉग आपला. चल नाही बरं का, आपण आता चांगल्या रोडला लागलो तर मस्त ब्लॉग आणले, कारण इकडे ट्रॅक्टर वगैरे जातात, त्याच्यामुळे फुकट आणि ते नाही बसतं, कारण डायरेक्ट पांढरं लावल्यावर तोंडाला, त्याच्यामुळे रोड वगैरे बांधले. आणि बघा चला आता रो रस्ता आमचा चांगला झालाय, कारण पहिला इतका बेकार रस्ता होता की गेवराला सकट जाऊ वाटत नव्हतं. आता बघा आता रस्ता बेकार झालाय, बऱ्यापैकी रस्ता लय भारी झालाय. त्याला ब्लॉग कंटिन्यू करा. माझ्या ब्लॉगमध्ये मजा येईल. तर मित्रांनो आपण गेवराई दोघं आलो होतो आणि चला आता आपल्या जो म्हशीला प्रे घ्यायचा आहे, कारण ती जखम झाली, त्याच्यामुळे आपण मेडिकलमध्ये आलो. तर मित्रांनो आता प्रे वगैरे घेतलाय आणि चाललोय आता मी डायरेक्ट माझ्या आत्याच्या घराकडे. चला चला चाललो होतो आपण आता डायरेक्ट. चलो कंटिन्यू करा ब्लॉग तुम्ही. फायनली चाललोय माझ्या आत्याच्या घराकडे, कारण तिकडे सागडगाव रोडला राहतो. आलोय आता त्यांचा बंगला वगैरे बघा. हं? माझ्या आत्याचा किती मोठा पोरगा दिसतोय बघा तुम्हाला लागेल. चला आलोय बघा फायनली आता घरी. चला हे गाड्या त्यांच्या तीन गाड्या त्यांच्या, अजून एक तरी शिफ्ट नाही इथं, इकडे बाहेर गेली. चला चाललो आलो तर आपण आत्याची इथं घरी. आणि आपल्या आत्याचा मुलगा आहे हो, आणि याचा एक मुलगा इतका वॉन्टेड आहे, आणि तो गेला बाहेर फिरायला आणि तो नाही इथं. आणि हे माझ्या तोंडाकडे बघून हसत येत, कारण मी ब्लॉग बनवतो म्हणून हे हे हसत येत. हा याचं युट्यूब चॅनल आहे आणि शिवांश, आणि याचं पण आहे शुभम जायबाय. हा त्याचे नाव होकला नाही, त्याचे त्याचे फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि मला करा, त्याला ना करू.
होकला. हे बघा.
चिल बाबा चिल.
डिक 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 डिक.
ही सायकल उचलून आणली का काय?
तिथे येते खेळायचे.
कुठं ए, ती काय पाट्या कुठे पाट्या?
कुठं खेळायचं? आता तुम्हाला एक पाटा दाखवतो मी. आता बघा आपण हे खेळायचं काढलंय आणि बघा आता हाय तसं तुम्हाला सांगतो, हे रेलने एक दोन लावून दाखायचं. हे आता सध्या लावलेलं आहे, आता हे डबल काढणार आपण आणि डबल लावून दाखणार. लय ह्याची तर खेळ आहे बघा ह्यो. बघा दाखवतो तुम्हाला आता. आता सगळं काढायचं आपल्याला आणि डबल एक दोन एक दोन लावून टाकायचं आहे तसंही वीस पर्यंत. चला गेम तर पब्लिक आपण आता गेम सुरू करणार आहे. तर चला कॅमेरा वगैरे लावून ठेवू आपले सेट. चला चला, मी कोणचा घेणार आहे? मी हे घेणार आहे बघा, हे घेणार आहे, सांगू नका फक्त. हे बघा, फक्त दोन जागा लागले तेवढे घेणार आहे. हा चलो चलो चलो, वन, चलो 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 चला राव, लवकर टाइमपास नाही करू. चला चला चला, तुमचा कॅमेरा सेटअपच नाही लागला अजून. चला माझा लागलं, चला चला घ्या.
तुझ्या दिसते पण सगळं.
<laughs> इकडे नको ठेवू ते लपून, <laughs> म्हणजे हे सगळं झालं लपून ठेवतो काय. यांनी चिंडीपणा खेळा पब्लिक. हे बघा सगळं लावलेलं आहे आणि ते लपून ठेवायला लागलाय का साईडला. ते असं मायकल राहून दे, म्हणजे इकडे ठेवतो मी. आम्हाला बघू द्या आधी. हा हे बरोबर आहे, हा हे बरोबर आहे. चला चला चला, राहून द्या राहून द्या.
वन टू थ्री तर आता आपण एक गेम खेळणार आहे. व एक दोन तीन चार दिसत असेल तुम्हाला.
चला चला चला
तर एक दोन तीन चार आहे, कुंकडे कुंकडे बी आपल्याला सिलेक्शन नंबर लावायचे.
चला
आणि सगळ्यात आधी कोण करतं तर चला बघू.
चला.
एक दोन तीन चालू.
आणि नाही नाही थांबा थांबा थांबा, एक दोन तीन.
तर आपले सगळ्यात एक नंबर, सगळ्यात एक नंबर आपले झालेले आहेत. पाहू शकता.
तर पब्लिक मी इधर हरलोय आता, काय सांगू तुम्हाला.
तर या ठिकाणी आपण एक नंबर विजेता ठरलेलो आहे.
हे बघा आपल्या शुभम भाऊचे एक ते वीस पर्यंत झाले तर, हा शुभम भाऊचे झाले तर, शुभम भाऊचे झाले तर, शुभम भाऊचे झाले तर.
यांचा आणखी कुठं गुतला आपण बघू. मास्तर चौदा तर पंधरातच गुंतलेले तर स्माईल काय त्यांना लावून जायना.
पण मी काय केलं, मी नंतर हे केलं, कलर बदलीला आणि निळा घेतला आणि आपले पण त्याच्या अगोदर झाले तर, <laughs> आपले पण त्याच्या अगोदर झाले बघा.
अभि भाऊ हातागडी हातागडी पाच वरच गुंतलेला तुम्ही पाहू शकता. पाचच्या जागेवर चौदा घेऊन आलेला आहे.
हे बघा आपले पण झाले तर,
तर आपले आलेले आहेत मस्तपैकी.
हे बघा. आणि आपल्या भाऊचे कुठं घुसलाय हे बघा.
काही बडबड करते, लक्ष द्यायचं नाही. आपले झाले झाले झाले.
नाही नाही नाही, आयो ह्यो तर अकराच गुतलाय, याच्या पुढे जाय नाही पण वापस आहे माझं वीस वर झालं, वीस.
तो मोबाईल कुठे आहे? तो कॅमेराच नाही लावला. काय झालं, चालूच नाही झाला मला मोबाईल कुठे आहे?
चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
मोबाईल कुठे तो?
भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.